सर्व राज्यातील आणि देशातील महिलांना मनापासूनच्या शुभेच्छा देईन. आणि आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही बेटी बचाव बेटी पढाव हा जो उपक्रम आहे 2 महिन्यापासून आम्ही हा राबवत आहोत आणि त्याचा समारोप आज करत असताना या दिनाचं औचित्य साधून आम्ही 10 कन्यारत्नांचा सन्मान केलेला आहे. विविध क्षेत्रातील या महिला आणि कन्या आहेत ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये नाव लौकिक केलेलं आहे, आपल्या राज्याचं आणि देशाचं नाव पुढे नेलेलं आहे. आणि आज माननीय राज्यपाल महोदय आणि राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये आज ही करण्याची, त्यांच्या हस्ते करण्याची ही संधी मिळाली आणि पहिल्यांदाच बेटी बचाव बेटी पढाव या कार्यक्रमाचा समारोप आणि जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम हा राजभवनावर होत असल्याचा एक विशेष अभिमान आम्हाला आहे.
ताई, एकीकडे आपण जर पाहिलं महिला दिन साजरा करतोय, परंतु तरुणांमध्ये महिलांप्रती सन्मान जो आहे तो कुठेतरी राखला जात नाही. अनेक घटना घडताना पाहायला मिळत आहेत. पुण्यामधली एक घटना समोर आलेली आहे. भर चौकामध्ये एक उद्योगपती किंवा मोठ्या घरातला एक मुलगा आहे जो अश्लील कृत्य करतानाचे व्हिडिओ जे आहे त्याच्यासमोर आजच्या दिवशी आलेले आहेत. एक कुठेतरी
नाही, खरं तर या विकृती ज्या आहेत याला कुठे ना कुठेतरी कडक शासनाच्या माध्यमातून एक उदाहरण सर्वांसमोर ठेवण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी काही दिवसांपूर्वीच जो शक्ती कायदा आहे ज्याचा ड्राफ्ट आपण केंद्र शासनाकडे सबमिट केलेला होता, त्यामध्ये केंद्राच्या काही कायद्यांमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे, काही गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे आणि म्हणून शक्ती कायदा सुद्धा नव्याने आणखीन तो प्रस्ताव पुन्हा एकदा फेरसादर करण्याच्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये काय बाबी आणखीन समाविष्ट करण्याच्या गरज आहेत या संदर्भामध्ये त्यांनी सुद्धा तशा पद्धतीचं पाऊल उचललेलं आहे. आणि माझी खात्री आहे की शक्ती कायदा ज्या वेळेला हे सरकार आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या नेतृत्वाखाली सादर करेल त्यावेळेला त्यामध्ये अनेक या ज्या महिलांवर होणाऱ्या ज्या दुर्दैवानी घटना आहेत, अत्याचार आहेत किंवा वेगवेगळे जे हे प्रसंग आहेत यातून कडक शासन होण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये पावलं उचललं जातं.
कुठेतरी दृष्टिकोन बघण्याचा बदलणं गरजेचं आहे का? तुमच्या खात्याकडून काय असा उपक्रम राबवला जाणार आहे की तरुणांना प्रामुख्यानं उपदेश देणं किंवा त्यांना संबोधन करणं?
नक्कीच मला असं वाटतं की काल सुद्धा ज्या वेळेला आम्ही सभागृहामध्ये या संदर्भातली विशेष चर्चा ही सभागृहाचे आमचे विधानसभेचे अध्यक्ष महोदय असतील किंवा वरती विधान परिषदेचे सभापती महोदय असतील यांनी घडवून आणली, त्यावेळेला सुद्धा आम्ही अधिकाधिक आवाहन केलं की महिला आमदार ज्या आहेत त्या महिला दिनाच्या निमित्ताने चर्चेमध्ये सहभागी होतीलच, पण जे पुरुष आमदार आहेत यांनी सुद्धा अधिकाधिक चर्चेमध्ये सहभागी होऊन काय बाबी आहेत ज्या आपण महिलांना सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून, महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून करू शकतो, यामध्ये सहभागी व्हावं. मला असं वाटतं की महिला व बालविकास विभाग असेल, गृह विभाग असेल किंवा ग्रामविकास विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, संयुक्त विद्यमानाने महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून काही उपक्रम हे आम्ही पुढच्या कालावधीमध्ये हाती घेणार आहोत. आणि ज्याचा उल्लेख त्यानिमित्ताने होत आलेला आहे की ही जी मानसिकता आहे साधारणपणे पुरुषांमध्ये किंवा लहान वयापासून मुलांमध्ये, ही बदलण्याच्या दृष्टिकोनातून काही उपक्रम राबवणं हे निश्चितपणाने गरजेचं आहे आणि ते काम आम्ही लवकरच हाती घेणार आहोत. Thank you.
लाडक्या बहिणींना गिफ्ट जो आहे तो कधी मिळणार आहे? कारण आज महिला दिन आहे, अपेक्षा होती की महिला दिनी तरी हा गिफ्ट हप्त्याचा मिळेल लाडक्या बहिणी.
कालपासूनच फेब्रुवारी महिन्याच्या आणि मार्च महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात झालेली आहे. साधारणपणे 7 तारखेपासून 11-12 तारखेपर्यंत फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असा एकत्रित लाभ आम्ही महिला दिनाचं औचित्य साधून त्या ठिकाणी वितरित करायला सुरुवात केलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही योजना अशाच पद्धतीने यशस्वी राबवून अधिकाधिक लाडक्या बहिणींपर्यंत हा लाभ पोहोचवण्याचा आमचा मानस आहे.
महिला प्रसाधन गृहांबद्दल एक प्रश्न होता. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आता सरप्राईज व्हिजिट करणार आहेत एसटी डेपोंना. स्वारगेट घटनेनंतर प्रशासन अलर्ट दिसतंय, अधिक सजग होताना पाहायला मिळतंय सरकार या घटनांबाबत.
नाही, साधारणपणे परिवहन विभाग जी स्वारगेटची घटना झाली ती अतिशय निंदनीय अशी घटना आहे आणि साधारणपणे परिवहन विभागाच्या आधिपत्याखाली असणारे जे काही बसस्थानकं असतील आणि तिथल्या ज्या सुविधा असतील याचा पुन्हा एकदा म्हणजे तिथं प्रत्यक्षात जाऊन व्हिजिट करणं असेल किंवा त्याचा आढावा घेण्याचं काम हे विभागाचे मंत्री म्हणून त्यांच्याकडून सुरू आहे. आम्ही मधल्या कालावधीमध्ये एक सार्वजनिक विभागाकडे महिला व बाल विकास विभागाने सुद्धा एक प्रस्ताव ठेवलेला आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून जे काही रस्ते आहेत बांधले जातात, तयार केले जातात किंवा जी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ज्या इमारती, मग बसस्थानकं असो किंवा विविध प्रशासकीय कार्यालय असो, इतर इमारती असो, याच्यामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह असतील, त्यांच्यासाठी स्वतंत्र हिरकणी कक्ष असतील आणि हायवेजवर प्रत्येक 25 ते 50 किलोमीटरला महिलांसाठी रेस्टरूम्स, वॉशरूम्स अशा पद्धतीची सुविधा ही मॅन्डेटरी त्यांच्या बजेटमध्येच त्याचा अंतर्भाव हा केला गेला पाहिजे आणि त्या प्रस्तावाला सकारात्मक सार्वजनिक बांधकाम विभागाने उत्तर सुद्धा दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते निर्णय सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये या मूलभूत दृष्टिकोनातून काम करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि परिवहन विभागाने जो हा निर्णय घेतलेला आहे त्यांच्या मंत्री महोदयांनी, सरनाईक साहेबांनी, हा सुद्धा स्वागतार्हच आहे. मला असं वाटतं की त्यासहित इतर जे सर्व सार्वजनिक ठिकाणं आहेत, पर्यटनाची असतील, त्यात पर्यटन मंत्री असतील किंवा रेल्वे स्टेशन असतील, त्यात केंद्र शासनाची किंवा रेल्वे विभागाची अधिकाधिक मदत घेऊन या सगळ्या ज्या सार्वजनिक ठिकाणं आहेत ही सुद्धा महिलांसाठी सुखरूप करण्याच्या दृष्टिकोनातून संबंधित विभागांनी जर पावलं उचलली तर निश्चितपणाने महिलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून ते उपयुक्त ठरेल.
एक फक्त ते एक तुम्ही जे आता लाडक्या बहिणी संदर्भात सांगितलं, फेब्रुवारी मार्च असे मिळून टोटल 3000 रुपये आता महिलांना मिळणार आहे.
ही जी प्रक्रिया आहे ती कालपासून 7 तारखेपासून सुरू झालेली आहे. 11-12 तारखेपासून ती राहील. फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे साधारणपणे असं त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटला या 5.
जी एकत्र 1500.